चोपडा तालुक्यातील स्वस्त धान्य दुकानदारांनी विविध मागण्यांसाठी बेमुदत संप पुकारला असून दिनांक 4/1/2024 रोजी संघटनेमार्फत विविध मागण्यांचे निवेदन तहसीलदार भाऊसाहेब थोरात यांना देण्यात आले. अनेक वेळा आंदोलने करून सुद्धा शासन मागण्यांकडे दुर्लक्ष करीत आहे. त्यामुळे तालुक्यातील स्वस्त धान्य दुकानदार हे बेमुदत संपावर उतरले आहेत. स्वस्त धान्य दुकानदारांना 50,000 रुपये महिना मानधन देण्यात यावे व इष्टंकाप्रमाणे माल मिळावा अशा विविध मागण्यांकरता राज्यभर अखिल महाराष्ट्र राज्य स्वस्त धान्य दुकानदार व केरोसिन परवानाधारक महासंघ पुणे व All India Fair Price Shop Dealers Federation नवी दिल्लीसह विविध संघटनांनी बेमुदत संप पुकारला आहे. निवेदन देते प्रसंगी विकास काशीनाथ पाटील, मधुकर अभिमन्यू राजपूत, महेंद्र निळकंठ महाजन, चित्रा प्रकाश चौधरी, पूनमचंद जयचंद भावसार, महेश पांडुरंग शिरसाट, अशोक राजाराम बाविस्कर, महेंद्र धनगर आदी स्वस्त धान्य दुकानदार उपस्थित होते.